जागतिक महिला दिन म्हणजे महिलांच्या हक्काची एक पर्वणीच असते आणि या दिवशी महिलांचा सन्मान करण्याचं भाग्य मिळणं हा एक महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मानच असतो. याच पार्श्वभूमीवर पंचवटीमधील कायमच प्रेरणा आणि योग्यतेचं सन्मान करणारं संघटन म्हणजे आई सप्तशृंगी महिला मंडळ. नेहमीच आपल्या वेगळ्या कामानं समाजात नावलौकिक मिळालेल्या या महिला मंडळानं आजवर अनेक स्तुत्य असे उपक्रम केले आहे आणि आता महिला दिन असल्यावर महिलांच्या हक्कांसाठी लढणारी आई सप्तशृंगी महिला मंडळ कसं मागे राहील? याच महिला दिनाचं औचित्य साधत महिलांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात फक्त महिलांसाठी डान्स, झिम्मा अशा एक ना अनेक स्पर्धांचं आयोजन आणि बक्षिसं देखील ठेवण्यात आले होते. विशेष म्हणजे बचपन से लेकर पचपन तक या उक्तीप्रमाणे सर्व स्तरातील महिलांना यात सहभाग घेता आला. बरं, हा उपक्रम फक्त सहभागी महिलांसाठीच न ठेवता येणाऱ्या प्रत्येक महिलेला कुपन देत लकी ड्रॉ ठेवण्यात आला, जेणेकरून प्रत्येक महिलेला या महिला दिनाच्या आनंदात सहभागी करून घेण्याची भन्नाट कल्पना राबवण्यात आली. यात या महिलांना T V, table fan, gas शेगडी, एल सी डी, Mixer यासारख्या गृहोपयोगी वस्तू देण्यात आल्या. यावेळी महिलांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेत एक दिवस स्वतःसाठी जगला. या कार्यक्रमाचं आयोजन सामाजिक क्षेत्रातील मोठं नाव असलेल्या सतनामभाऊ राजपूत यांनी केलं होतं, तर माजी आमदार बाळासाहेब सानप, रम्मी राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली या दिमाखदार सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. तर मामा राजवाडे, दिगंबर धुमाळ, संदीप झिरवाळ, ज्योती देवरे, सुजाता करजकीकर यांची प्रमुख उपस्थिती या सोहळ्याला लाभली. यावेळी उपस्थितांचा सन्मान करण्यात आला. याबरोबर उपस्थितांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, पण आयोजक सतनाम राजपूत यांना मुलगी नसल्याची खंत व्यक्त करताना अश्रू अनावर झाले.
ते सगळ्यात प्रथम मनीषाताई बागुल, प्रियंकाताई कानडे, मला नाव घेतो घेतो आणि सगळे का पूर्ण कार्यक्रम हँडल करून घेता. माझी तब्येत बिलकुल बरी नाही. मला मी आत्ता इंजेक्शन घेऊन आलो. माझं तीन चार दिवसापासून मी आजारी, पण एवढा मोठा महिलांचा सन्मान आहे, मी घशी घरी कसं काय झोपू शकतो? कारण वयाच्या सोळाव्या वर्षी माझी आई नव्हती मला. त्याच्यानंतर देवाने मला पोटची पोरगी बी नाही दिली. नंतर मला सख्खी बहीण बी नाही. मी तुमच्या सर्वांमध्ये माझी माता भगिनी आणि माझी पोरगी बघतो. आणि मला बरेच जण म्हणतात की आता थांबून घे, कशाला इलेक्शन नाही आहे, कार्यक्रम करत राहतो. पण मला जवळ पण तुम्ही येत राहाल तर आयुष्यभर करत राहाल, आयुष्यभर करत राहील. माझ्या मागे माझी बिग सपोर्टर खूप आहे.
मी आयुष्यभर जवळ जिवंत आहे महिलांसाठी तरी करत राहील एवढं सांगतो. आणि आपण एवढे मोठ्या संख्येने आले, आपल्याला परत नमन करतो. असाच प्रेम दरवर्षी त्या मंडळावर, माझ्यावर, माझ्या मंडळावर आपण ठेवाल आणि आपल्याला जागतिक महिला दिनानिमित्त परत एकदा शुभेच्छा देतो. आपण मला वाटतंय की आपण आनंद आज घेतलाय ना, जे गेम्स डान्स झाला आपल्याला आनंद आलाय ना, खूप खूप धन्यवाद. आपण असंच प्रेम कायम ठेवा. आपण आता.
भावना काय असतात आणि मुलगी नसल्याचं दुःख काय असतं याला सतनाम भाऊंच्या अश्रूंनी मोकळी वाट करून दिली. तर यावेळी उपस्थितांनी सतनाम भाऊंनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाचं भरभरून कौतुक केलंय.
माजी आमदार माननीय बाळासाहेब सानप, रम्यजी राजपूत, दिगंबर आप्पा धुमाळ, आप्पा झिरवाळ. सतनाम भाऊबद्दल बोलायचं म्हटलं तर सतनाम भाऊंचे कार्यक्रम मी कायम आवर्जून उपस्थित असतो. नवरात्री उत्सव असो, गणपती उत्सव असो किंवा पाठीमागं आपलं जे कोविडचं सावट झालं होतं त्या कोविडमध्ये सतनाम भाऊंनी अन्नदान असो किंवा आपल्या स्वतःच्या मंडळाची एफ डी तोडून जे ऑक्सिजन सिलेंडर खूप लोकांना उपलब्ध करून दिले होते आणि काही लोक जे फक्त प्रभागापुरतेच ते सिलेंडर देत होते, पण सतनाम भाऊनी हे नाही बघितलं हे सिलेंडर प्रभागातलाच माणूस आहे का प्रभागातलीच महिला आहे. वाटेल त्या लोकांना फोन आला तिथं स्वतःच्या गाडीने ती ऑक्सिजन सुविधा पुरवली. सतनाम भाऊ, तुमचं कार्य असंच उंचीवर जात राहो. आज महिला दिनानिमित्त या सर्व माझ्या जिजाऊच्या लेकींना मी मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद.
अध्यक्ष आणि सगळे कार्यकर्ते एक आगळा वेगळा कार्यक्रम हातात घेत असतात आणि तो पुढे नेण्याचं काम त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून ते करीत असतात. असा एकही उत्सव नाही का त्यामध्ये सतनाम भाऊ आणि त्यांच्या मंडळाचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी नाही आणि तो कार्यक्रम केला नाही असं कोणाला वाटत नाही. वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन, वेगवेगळ्या परिसरामध्ये जाऊन, म्हणजे नवरात्र असेल, गणपती असतील, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल, रंगपंचमी असेल, होळी असेल, रामरथ असेल, अशा सगळेच कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून सतनाम भाऊ आणि त्यांची टीम करीत असते. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी काय काय करतात ते सांगितलेलं आहे. हा एक झपाटलेला कार्यकर्ता आहे, हा एक समाजसेवक आहे. याला समाजची सेवा करण्याचं लहान सेवक तेव्हा ब्लॅक चालायचं, हा या हॉस्पिटलला जाय, त्या हॉस्पिटलला जाय, यांच्या पण सहकार्याने एक हॉस्पिटल टाकलं होतं, म्हणजे समाजसेवा म्हणून. सतनाम भाऊ दोनदा लिफ्टमध्ये गेला, अरे म्हटलं बाबा मला करोना झालेला आहे, तू जाऊ नको, तू लांबून कर. त्यांनी काही जीवाची किंवा कसली पर्वा केली नाही आणि त्या काळामध्ये सतनाम भाऊनी खूप अशी मोठी सेवा केलेली. पैसे देऊन असेल म्हणजे सक्का नातलग सख्यासाठी येत नव्हता, परंतु मला आठवतं का श्रीराम हॉटेलच्या पाठीमागे एकाला करोना झाला होता एक रिक्षावाल्याला, आणि त्याची परिस्थिती एकदम बिकट होती. यांनी त्याला स्वतः गाडीत घेतलं आणि त्या आपलं मुंबईला आपल्या द्वारकावरती ते कतडा हॉस्पिटल आहे तिथं ॲडमिट केलं. तिथं रोज डब्बा द्यायला माणसं जायचे, त्याला रेमडेसिवीर दे, त्याला हे दे, हे काम यांनी केलेलं आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो का जो माणूस काम करीत असतो त्याचा न्याय त्याची नीतिमत्ता ही परमेश्वराकडे असते.
बोललो पाहिजे. तर खरं म्हणजे असं आहे की जेव्हा सतनाम भाऊनी मला सांगितलं का आपल्याला कार्यक्रमात यायचं आहे, तर मी एक शेर महिलांसाठी लिहून आणलं का आज आज पहिल्यांदा महिलांसाठी काही बोलायला मला हा स्टेज उपलब्ध झाला आहे. ते शेर मी नंतर बोलणार आहे. इच्छितो मी आता बसून बघत होतो बाळासाहेब की महिलांना एक छोट्या छोट्या स्टेज उपलब्ध करून त्यांच्या एक छोटी छोटी खुशी किती मायने राखते, खूप मायने राखते ते. म्हणजे महिला हे काय आहे माझ्यापेक्षा जास्त कोणी समजू शकत नाही, कारण की लहानपणापासून मी माझ्या वडिलांना बघितलं नाही, आईने मला सांभाळलं, आई गेल्यानंतर माझ्या आता ताईने मला सांभाळलं. तर महिलाची शक्ती म्हणजे खूप अत्यंत पार शक्ती आहे. पण आज मी महिलांसाठी एक लिहून आणलेलं शेर मी इकडे वाचतो कि औरत बोझ नहीं बोझ बनाया हमने है, सती से लेके बाल विवाह दहेज बनाया हमने है, समाज बनाया हमने है, रिवाज बनाया हमने है, इन रिश्तों को दबी आवाज बनाया हमने है. ये पुराने जमाने में जिस तरह महिला को घर में रहना चाहिए, बाहर नहीं निकलना चाहिए, पर अब वो जमाना नहीं रहा. ऐसे बहुत सारे उदाहरण हैं महिलाओं के जिनको देख के हमको फख्र होता है कि आज घर में बेटी हो या बेटा तो कोई फर्क नहीं पड़ता है, बेटी है तो बेटे जैसी है. धन्यवाद.
महिलांसाठी आयोजित केलेल्या या दिमाखदार सोहळ्यात मिळालेला सन्मान, आपुलकी, सतनाम भाऊंसारख्या भावानं दिलेल्या प्रेमाच्या आठवणी तीनशे पासष्ट दिवस आपल्या कुटुंबासाठी राबणाऱ्या या बहिणींना कायम स्मरणात राहील आणि जगण्याची जिद्द देतील यात तीळमात्र शंका नाही.